निसर्गाचा सांगावा या रचनेची रचना केली आहे कविवर्य अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांनी. कविवर्य प्राध्यापक बाबासाहेब पोखरकर यांनी पोस्ट केलेली चित्रचारोळी पाहून आपले कविवर्य उदावंत सर यांच्या मनात जन्मलेली ही कविता निसर्गाचा सांगावा. चला तर मग ऐकूयात. फिरे चौफेर गोफण दाणा दाणा राखण्यास, वेषांतरित पाखरू आले दाणा चाखण्यास. निसर्गाचा हा सांगावा भूक भागावी जीवाची, न्यारी होईल किमया भूक लागता शिवाची. नको बुजगावणेही शिव शेताला राखील, ऐसा भाव ज्याचे ठाई तोच सुखाला चाखील. सारे मलाच मिळावे हाच मोह टाळायचा, धर्म माणुसकीचाच माणसाने पाळायचा, धर्म माणुसकीचाच माणसाने पाळायचा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.